रिपब्लिकन पार्टी आठवले गटाच्या वतीनं पोलीस अधीक्षकांवर अवैध धंदे बंद करण्यात यावे या मागणीच्या संदर्भामध्ये पोलीस अधीक्षक कार्यालयावर उपोषण करण्यात आलं असून लोणी आणि भगवतीपूर या ठिकाणी अवैध धंदे बंद करण्यात यावं यासाठी या मागणीचं निवेदन दहा दिवसांपूर्वीच पोलीस अधीक्षकांना देण्यात आलं होतं. परंतु कुठल्याही प्रकारची कारवाई न झाल्यानं आर पी I Athawale गटाच्या वतीनं पोलीस अधीक्षक कार्यालयात उपोषण करण्यात आलं आहे. जोपर्यंत अवैध धंदे बंद होत नाहीत लोणीमधले तोपर्यंत तोपर्यंत उपोषण सोडणार नाही असं मत यावेळी उपोषण करताना व्यक्त करण्यात आलं आहे. सतीश गोपीनाथ चक्रे यांनी अधिक माहिती दिली.
कोलार तिथे अवैध धंदे चालू आहे. लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहे. वाघ साहेब त्यांच्याकडून पैसे घेतो, बंद करीत नाही, काही नाही. आम्हाला दादागिरी करतो. आम्ही तुम्हाला कोणत्या गुन्ह्यात अटक करू? मी अ, ब- सुरेंद्र भाऊ थोरात, जिल्हा जिल्हा उपा जिल्हा अध्यक्ष सुरेंद्र भाऊ थोरात त्यांच्या नेतृत्वाखाली उपोषणाला बसलेला आहे. मी जिल्हा उपाध्यक्ष सतीश चक्रे. एस पी साहेबाला निवेदन दिलेलं आहे आम्ही. तवर कारवाई होत नाही तवर आम्ही उपोषणाला बसणार, अमर उपोषण.